कोळघर आश्रमातील विद्यार्थ्यांच्या आई वडिलांनी मुलांना होणारा त्रास आणि अपुऱ्या सुखसुविधा यामुळे मानसी दळवींकडे केली तक्रार. तक्रार केल्यानंतर मानसी दळवींनी दिली तातडीने आश्रम शाळेला भेट. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प, पेण, जिल्हा रायगड, शासकीय माध्यमिक आश्रम शाळा कोळघर, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड या आश्रम शाळेमध्ये आदिवासी साडेचारशे विद्यार्थी शिकतात. मुळातच परिस्थिती अनुकूल असल्याने आदिवासी कुटुंबातील प्रत्येकाचे आई वडील काळजावर दगड ठेवून आपल्या मुला मुलींना या आश्रमशाळेत पाठवत असतात. परंतु या आश्रमशाळेची परिस्थिती बघता मुलं शिकायला आलेत की आजाराने त्रस्त व्हायला आलेत हेच समजेनासे झाले आहेत. आज आदिवासी मुलांच्या वडील- पालकांच्या तक्रारीनुसार मानसी दळवी ताईने तातडीने जाऊन भेट दिली. पाहणी करतानाच पहिल्या सुरुवातीलाच शाळेतील मुख्याध्यापक हे ड्युटी सोडून बनियनवर दिसले. त्यांना शाळेची वेळ माहिती नाही. त्यानंतर आमदार महेंद्र दळवी यांच्या पत्नी तथा जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य आले असे समजल्यानंतर सर्व शाळेतील अधिकारी, शिक्षक, कामगार आपापल्या कामाला लागले. मेन गेट उघडल्यानंतर पहिल्याच रूममध्ये गेल्यानंतर सहावीची विद्यार्थिनी अंगावर चादर घेऊन झोपली असता तिच्या अंगावर माशांचे थवेच्या थवे बसले होते. ती आजारी का पडली हे साधे तिच्या संबंधित शिक्षकांना किंवा मुख्याध्यापकांना माहिती देखील नव्हते. कचऱ्याने तुडुंब भरलेली खोली, त्यामध्ये घाणीचे साम्राज्य, विखुरलेले ब्लँकेट, गाद्या आणि चादरी, पडलेला त्यांच्यावर स्लॅब आणि गळत असलेलं थेंब थेंब पाणी याच्यामुळे सगळीकडे दुर्गंधी पसरली होती. शौचालयामधील आणि बाथरूममधील चेकअप चोकअप झाल्यामुळे चोकअप झालेल्या पाईपामुळे पाण्याचा निचरा न झाल्यामुळे मनाशी गाठ बांधून तसेच दिवस ढकलत जाणारी मुलं आणि मुली, पौष्टिक आहार, खोलीत घाण हे सर्व दृश्य बघून मानसीताई दळवी कडाडल्या. त्यांनी सर्व शिक्षकांना धारेवर धरून त्यांना त्यांच्या कर्तव्याची जाणीव करून दिली. त्यांनी त्यांना हे पण म्हटलंय की ही तुमची मुले असती तर तुम्ही असेच वागले असतात का? माझा गरीब आदिवासी नागरिक आपल्या मुलाचं कल्याण होईल या दृष्टिकोनातून आपल्या भरोशावर आपल्या मुला मुलींना सोडून जातात. परंतु हे सर्व बघून वेळेत सुधारणा करा, नाहीतर तुम्हाला सर्वात मोठ्या कारवाईला सामोरे जावे लागेल, असं त्या म्हणाल्या. मानसी दळवी विद्यार्थिनींशी बोलताना विद्यार्थिनींनी ताईला सांगितले, इथे सॅनिटरी नॅपकिन आम्हाला वेळेत उपलब्ध होत नाही, त्यामुळे आम्हाला ते विकत घ्यावे लागतात. ते डिस्पोज करण्यासाठी आम्हाला जागा सुद्धा उपलब्ध नाही. पाणी नसल्यामुळे आणि पाणी मशिनरी बंद असल्यामुळे आम्हाला तीन चार दिवस आंघोळीपासून वंचित राहावे लागते. हिवाळा, पावसाळा, उन्हाळा या तीनही ऋतूमध्ये आम्हाला थंड पाण्यात आंघोळ करावी लागते, तर कधी कधी स्वतः पाणी भरावे लागते, साफसफाई करायला लागते. परंतु मजबुरीने आम्ही या सर्व गोष्टी करीत आहोत. जेवणात पौष्टिक आहार मिळत नाही. हे सर्व बघून माझी ताई भाऊक मानसी ताई भाऊक झाल्यात. मानसी दळवीने त्यांना सांगितले, तुम्ही घाबरू नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. तुम्हाला काही अडचण आल्या तर मला बिनधास्त कॉल करा. संजीवनी, मानसी दळवी आणि भाग्यता यांनी त्यांचे नंबर दिले. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह साठी अलिबाग प्रतिनिधी अमोल कुमार जैन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.